नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दोन लाखाच्या आतील सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही महत्त्वाची बातमी संपूर्णपणे जाणून घेऊया. तर बघा, गेल्या काही वर्षात निसर्गाच्या अनिष्ट घटनांमुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावे लागले. अतिवृष्टी, पूर यामुळे शेतकऱ्यांची पिके नष्ट झाली आणि त्यांच्यावर कर्जाचे ओझे पडले. अशा परिस्थितीत राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा केली आहे. तर कर्जमाफीचे स्वरूप बघा काय आहे. राज्य सरकारने जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या पीक कर्जमाफीची घोषणा केली आहे. यासाठी सरकारने दोन हजार तेवीस आणि चोवीस या आर्थिक वर्षासाठी तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख रुपयाचा निधी मंजूर केला आहे. या निधीपैकी सत्तर टक्के म्हणजेच दोनशे पासष्ट पॉईंट नव्याण्णव लाख रुपये कर्जमाफीसाठी वितरित केले जाणार आहेत. यासाठी लाभार्थ्यांची संख्या बघा किती आहे. या कर्जमाफीचा लाभ राज्यातील तेहतीस हजार आठशे पंच्याण्णव थकबाकीदार शेतकऱ्यांना मिळणार आहे. आतापर्यंत सरकारने बावन्न हजार पाचशे बासष्ट लाख रुपयांची रक्कम कर्जमाफीसाठी वितरित केली आहे. निसर्गाच्या अनिष्ट घटनांमुळे शेतकऱ्यांचे पीक नष्ट झाल्याने त्यांच्यावर कर्जाचे ओझे पडले होते. कोरोना महामारी आणि लॉकडाऊनमुळे ग्रामीण भागातील अर्थचक्र बिघडले होते. अशा परिस्थितीत कर्जमाफीचा निर्णय शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरला आहे. तर शेतकऱ्यांचा कल्याण, शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन राज्य सरकारने त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांवरील आर्थिक ताण कमी होईल आणि त्यांना पुन्हा शेतीकडे वळण्यास मदत होईल. सरकारने शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी पुढाकार घेतला आहे. कर्जमाफी ही केवळ तात्पुरती उपाययोजना असली तरी ती शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा आहे. शेतकऱ्यांना निसर्गाच्या अनिष्ट घटनांपासून संरक्षण देणे, त्यांच्या उत्पादनाला योग्य भाव मिळवणे आणि शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यास प्रोत्साहन देणे अशा दीर्घकालीन उपाययोजना राबवल्या गेल्या तरच शेतकऱ्यांची प्रगती होऊ शकेल. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.